AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.
नमस्कार, मी आनंद तांबे, संस्थापक अध्यक्ष, समर्थ सेवा प्रतिष्ठान. नुकतीच दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल या ठिकाणी आमच्या कर्वेनगरचे सामाजिक कार्यकर्ते व सामर्थ्य प्रबोधिनीचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुशांत भिसेसर यांच्या पत्नीचं उपचाराला नकार दिल्यामुळे दुःखद निधन झालं. प्रसूतीसाठी गेलेल्या या कुटुंबाला दहा लाख रुपये आधी भरा तरच आम्ही त्यांना ऍडमिट करून घेऊ किंवा त्यांच्यावर उपचार चालू करू अशी आवाच्या सव्वा मागणी करणाऱ्या दीनानाथ हॉस्पिटलच्या कार्यालयाचे जे संबंधित डॉक्टर्स असतील, व्यवस्थापक असतील किंवा स्टाफ असेल, या सर्वांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा राज्य सरकार तसेच पोलीस प्रशासनाने दाखल करावा अशी मी आमच्या समर्थ सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं मागणी करत आहे. त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि आमच्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना सुद्धा आमची या व्हिडिओद्वारे अशी विनंती आहे की राज्य सरकारने दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला दिलेली ही जमीन प्रथम काढून घ्यावी आणि या हॉस्पिटलची परवानगी नाकारण्यात यावी. या ठिकाणी एखाद्या चांगल्या धर्मादाय हॉस्पिटलला या ठिकाणी परवानगी देण्यात यावी अशी मी या व्हिडिओद्वारे मागणी करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.